नमस्कार, बालमित्रमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांच्या जयंतीनिमित्त त्यांच्यावरती सुंदर अशी मराठी कविता बघणार आहोत. ही कविता अतिशय सोपी व आकर्षक आहे. तर चला मग सुरुवात करूयात. माझी माय सावित्री होती लय हो धीराची, माझी माय सावित्री होती लय हो धीराची, लेकी बाळी शिकवाया, लेकी बाळी शिकवाया, परवा केली ना घराची, परवा केली ना घराची. सदा धन्याच्या पाठीशी उभी, सदा धन्याच्या पाठीशी उभी, पदर खोचून, किती केलं रे सहन, किती केलं रे सहन, कधी गेली ना खचून, कधी गेली ना खचून. तिनं घडवली क्रांती, तिनं घडवली क्रांती, स्वतः अ आई शिकून, डगमगली कधी ना गोळे शेणाचे झेलून, डगमगली कधी ना गोळे शेणाचे झेलून. ज्योतीने ज्योत पेटली, ज्योतीने ज्योत पेटली, सावित्री झाली वात, रात काळोख भेदाया, रात काळोख भेदाया, केली तिने सुरुवात, केली तिने सुरुवात, केली तिने सुरुवात. धन्यवाद मित्रमैत्रिणींनो. जर तुम्हाला ही कविता आवडली असेल तर माझे चॅनल बालमित्र नक्की सबस्क्राईब करा आणि तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत शेअर करा. आपण पुन्हा भेटू अशाच नव्या व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद.